बसल्या बसल्या योगा केला आणि एका महिन्यात 4 किलो वजन कमी झालं. डाएट घेतला नाही, काय जास्त हेवी वर्कआउट केलं नाही, नॉर्मली योगासन केले आणि 4 किलो वजन कमी झालं. तर जर तुम्हाला अशी योगासन करून 4 किलो 5 किलो वजन कमी करायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघणार आहात. आता डाएट, मग डाएट घ्यायचाच नाही का, फक्त योगाच करायचा का? जर तुम्हाला महिन्याला 3 ते 4-5 किलोचा रिझल्ट पाहिजे तर तुम्ही फक्त योगावरती फोकस द्यायचा, एक्सरसाइज करायचा. आणि जर तुम्हाला अजून चांगला रिझल्ट पाहिजे तर तुम्ही डाएट पण घ्यायचा. नुसतं फक्त योगासन केल्याने, एक्सरसाइज नॉर्मल केल्याने 3 ते 4 किलोचा रिझल्ट आरामात भेटतो. आणि त्याच्यासोबत जर डाएट घेतलाय तर मग तुम्हाला 5 ते 6-7 किलोचा पण रिझल्ट भेटतो, 7 किलोचा पण रिझल्ट भेटतो. माझ्या बॅचेसमध्ये असे रिझल्ट आहेत, भरपूर आहेत. एवढंच आहे की मी ते सोशल मीडियावरती सगळे रिझल्ट घेऊन येऊ शकत नाही, कारण की मला माझ्या स्टुडंटची परमिशन नसते. प्रत्येकांना सोशल मीडियावरती यायला आवडत नाही, म्हणून मी त्यांची प्रायव्हसी ठेवते आणि मी फक्त माझ्या तोंडाने सांगू शकते. जर तुम्हाला ह्या गोष्टी करून वजन कमी करायचं असेल ना तर तुम्ही नक्कीच करणार आहात. सोप्या पद्धतीने घरातच राहायचंय, कुठेच जायचं नाहीये, पण मस्त वजन कमी होतंय सोपे सोपे योगासन करून. आज मी अशा छान अशा प्रॅक्टिस दाखवणार आहे ना, त्या देखील बसल्या बसल्या तुमच्या पूर्ण लोअर बॉडीचा फॅट कमी होणार आहे. हा पूर्ण हा पोर्शन, हिप्सचा पोर्शन, तुमचं लटकलेलं पोट, हा मांड्यांचा पोर्शन कमी होणार आहे आजच्या या प्रॅक्टिस करून. जर तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे तर तुम्ही अजून डाएट पण घेऊ शकता. आणि ह्या गोष्टी होतच नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन बॅच पण जॉईन करू शकता. फक्त लेडीजसाठी बॅचेस आहेत आणि 100% रिझल्ट आहेत माझ्या बॅचेसचे. एवढ्या खुश आहेत सर्व लेडीज. कोणाचं 20 किलो कमी, कोणाचं 18 किलो कमी, कोणाचं 10 किलो कमी, कोणाचं 8 किलो, कोणाचं 7 किलो, कोणाचं 5 किलो, असे रिझल्ट आहेत ना. कोणीच असं नाही की त्यांना रिझल्ट नाहीये. ज्यांना एका म्हणजे 15 दिवसात रिझल्ट नाही आला ना की मी त्या स्टुडंटला म्हणजे उभीच राहते त्यांच्याकडे आणि त्या गोष्टी मी करून घेते, व्यवस्थित डाएट करून घेते, तेव्हा रिझल्ट पण दिसतात. ठीक आहे, तर तुम्हाला या गोष्टी होत नाहीत असं बघून तर तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सोप्या पद्धतीचा आहे. या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर नॉर्मली ते पूर्ण मांड्यांचा फॅट कमी करायचा आहे या पोझिशनमध्ये. या पोझिशनमध्ये दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 and relax. आता ह्याच पोझिशनमध्ये काय करायचं, हलकंसं पायामध्ये अंतर करायचं या पोझिशनमध्ये अँड ट्विस्ट. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता याच्यासोबत आपण ही पोझिशन करायची. या पोझिशनमध्ये बसलो, हाताची इथे मुठ्ठी केली, श्वास वरती, हात वरती नेले या पोझिशनमध्ये अँड 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्याच पोझिशनमध्ये जायचं, हाताला वरती लॉक करायचं आणि फक्त लोअर बॉडीवरती काम करायचं. या पोझिशनमध्ये जर तुमचा अपर बॉडीवरचा फॅटच नाही आहे तर तुम्ही हाताला या पोझिशनमध्ये ठेवायचं. 1, 2, आणि जर अजून हात साईडचा फॅट कमी करायचा असेल तर ह्या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याच पोझिशनमध्ये पूर्ण राऊंड या पोझिशनमध्ये घ्यायचा. 1 म्हणजे कंबर एकदम बारीक होऊन जाते. 2 आणि सेम पोझिशन 1, 2, रिलॅक्स. आता ह्या पोझिशनमधूनच आपल्याला ही पोझिशन करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स. वापस तुम्ही तुमच्या पोझिशनमध्ये यायचं, या पोझिशनमध्ये. आता तुम्ही ह्या एक्सरसाइज सकाळी करायच्या खाली पोटाने किंवा तुम्ही जेवण झाल्यावरती 2 तासांनी करायच्या. आणि चांगला रिझल्ट पाहिजे असेल अजून तर डाएट पण फॉलो करू शकता. तर डाएट म्हणजे काय असं वेगळं नसतं, आपला घरचाच आहार असतो, पण व्यवस्थित क्वांटिटीमध्ये खायचा असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक पण करा आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तर भेटूया बरं छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.